उमरगा तालुक्यातील सन दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टी अनुदानातून वगळण्यात आलेल्या मुरुम महसूल मंडळास विशेष बाब म्हणून मदत करण्यात यावी अशी मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांना मुंबई येथे सहा रोजी निवेदन दिले. या निवेदनाच्या अनुषंगाने श्री पाटील यांनी धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांच्या बाबतचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत. देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राज्य शासनाच्या महसूल आणि वन विभागाने घेतलेल्या एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या निर्णयानुसार सन दोन हजार चोवीसमध्ये उमरगा लोहारा तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीसाठी एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी पूर्णांक सेहेचाळीस कोटी अनुदान वितरित करण्यात येणार आहे. परंतु तालुका प्रशासनाने तेहतीस टक्क्यापेक्षा अधिक पीक नुकसानीचा अहवाल सादर न केल्यामुळे मुरुम मंडळातील दहा हजार शेतकरी दहा ते बारा कोटीच्या मदतीपासून वंचित राहत असल्याने सदरील शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. आजूबाजूच्या महसूल मंडळांना मदत मिळाली असून मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मुरुम मंडळास वगळण्यात आले आहे. तरी विशेष बाब म्हणून मुरुम महसूल मंडळाचा सन दोन हजार चोवीसच्या शासकीय मदतीमध्ये समावेश करण्यात यावा अशी मागणी श्री बिराजदार यांनी केली होती. यावर मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस शमसुद्दीन जमादार, लोहारा तालुका अध्यक्ष सुनील साळुंखे आदींची उपस्थिती होती. Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.